हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले.
आज मालकांकडं मोठी पाहुणे येणार आहेत, काहीतरी त्यांची व्यवस्था केली पाहिजे असा आमच्या मालकीन साहेबांचा आदेश आहे. जमलं बाकी.
अरे रामू,
हा आलो आलो मालकीन साहेब, आलो आलो
ये लवकर ये.
आलो बघा. हा मालकीन साहेब, काय आदेश आहे तुमचं?
अरे ही आपल्या दुकानदाराला अंडी नेऊन दे. हा, आणि आलास का नंतर मग कोंबड्यांचं खाणं पाणी कर. जा पटकन देऊन ये.
हा ठीक आहे बाई साहेब, हा जातो आणि ताबडतोब येतो.
जा पटकन.
शी बाई, मेकअप बॉक्सच खाली, यात काय मटेरियलच नाही. आज कसं तरी भागून घ्यावं लागणार आहे. 2 दिवस झाले केतन मेकअप बॉक्स विसरून येतोय. आज जर विसरून आला तर त्याचं काही खरं नाही. आज मेकअप बॉक्स वरून राडा होणारच.
अगं हे फुलराणे, कुठे हरवलीस?
चेतन, जास्त रोमॅन्टिक बनू नकोस. अरे किती ताणशील.
अगं चेतना, काय झालं आज एवढी नाराज काय आहेस?
मला काही झालं नाही, पण मी एका माणसाच्या मनातलं ओळखलं.
अरे चा, आज माझी मैना मनकवडी झाली की काय? बरं सांग, काय ओळखलंस?
Chetan, I love you.
I love you too.
अगं पण काय झालं आज एवढी अचानक खुश का?
मला काही नाही झालं रे, पण तू मला काय द्यायला विसरलायस का?
कोण मी?
हो तू.
नाही, मी का विसरू तुला काय द्यायला? काय मागितलं होतंस का तू?
नाही, मी काही मागितले तर नाही, पण सरप्राईज मिळालं तर?
सरप्राईज? <laughs> तुला कसलं सरप्राईज हवंय?
का मी सरप्राईज घेऊ शकत नाही? सरप्राईज घेण्याच्या योग्यतेची नाही का मी? का तुला कोणी दुसरी भेटली सरप्राईज द्यायला?
अगं समज मला दुसरी भेटली तर तुला समजून देणे इतकं मूर्ख वाटलो का मी?
काय मूर्ख? शतमूर्ख आहेस तू. तुला काय वाटलं तुझी चोरी झाकली जाईल?
चोरी?
Don't touch me.
अगं अगं काय झालं? आता तर तू लाडात आली होती.
हो, मी आली होती लाडात, पण मला काय माहिती तू माझ्यासोबत असं डबल गेम खेळशील ते. हे बघ, चोरी पकडली गेली तुझी.
अगं कसली चोरी?
तुला माझ्याकडून ऐकायचं आहे का? ठीक आहे. हे काय आहे आणि कोणासाठी आणलंयस हे? हा मेकअप बॉक्स तुझ्या बॅग मध्ये कसा?
हा मेकअप बॉक्स माझ्या बॅग मध्ये कसा?
मीही तेच विचारते, हा मेकअप बॉक्स तुझ्या बॅग मध्ये कसा?
मला नाही माहीत.
तुला नाही माहित? मग ह्या मेकअप बॉक्सला काय पाय फुटले की हवेतून उडत उडत आलाय? अरे कुणाला मूर्ख बनवतोयस तू? मला नक्कीच ठाऊक आहे तुझं कुठेतरी बाहेर अफेअर असावं आणि ते मी खपून घेणार नाही. हा, नावाची चेतना आहे मी, चेतना.
चुप! आता थोडं जरी बोललीस ना तर याद राख, मुंगी एवढं जरी तोंड खोललंस ना तर कानपट फोडून टाकीन.
तेवढंच बाकी राहिलं आहे, तीही इच्छा पूर्ण करून घे, बाकी काही राहिला नको ना.
झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग झिंग झिंगाट.
शांत बसायचं, तोंडातून एक जरी शब्द बाहेर काढायचा नाही. जरा जरी आवाज काढलास ना कायमची संपेन.
मग थांबलास का? संपव एकदाच्या एकदा सटवीला घेऊन बस.
आई शपथ, दादा आणि वहिनीचं भांडण. बाप रे, भांडी गरम झाली वाटत. काय करावं बरं? आत्याला बोलू? नको नको, आत्याची शिकवण मौनम सर्वार्थम साधनम. पण मुलांचे संस्कार गेले कुठं? पण दादा गरम का झाला असावा? बहुतेक वहिनीने दादाला उपवास घडवला असावा, किंवा दादा वायरमन चुकून मेन न्यूट्रल एक झाली, फ्यूज उडाला. चला आपण आत्याला चार्ज करूया.
चेतना, लिमिट क्रॉस करू नकोस. फुकटचे आरोप मी सहन करणार नाही.
फुकटचे आरोप? वा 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 वा, अरे करून सावरून नामा निराळा, धडधडीत डोळ्यासमोर पुरावे असताना काय कमी आहे रे माझ्यात?
कमी? अगं सगळंच कमी आहे तुझ्यात. तुला जर अक्कल असती ना तर ह्या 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 मेकअप बॉक्स वरून तू एवढा तमाशा केला नसतास. हेच शिकवण दिली का तुला आई बापाने?
चेतन, माझे आई बाप काढायचे नाही का? त्यांचे उपकार समज की तुझ्यासारखा टेम्पररी काम करणाऱ्या वायरमॅनला त्यांनी त्यांची मुलगी दिली आहे.
अगं उपकार नाही केलेत, चारी बाजूनी चौकशी करून माझी योग्यता बघूनच तुला दिली.
योग्यता? <laughs> काय रे, काय आहे तुझ्याकडे? बँक बॅलन्स किती आहे? शेतीवाडी, कामधंदा, नोकरी, परमनंट नोकरी तरी यातला आहे का काही तुझ्याकडे?
हे सर्व तुला सांगितलं होतं ना आधी, मग का तयार झालीस लग्नाला? का कुठं बाहेर शेण खाल्लं होतंस लग्नाच्या आधी, म्हणून तुझ्या आईबाबांनी माझ्या गळ्यात बांधले तुला?
चेतन, हे बघ, माझ्या चारित्र्यावर संशय घ्यायचा नाही हा तू.
घे ना, तू संशय घेतेस मग मी का नाही संशय घेऊ शकत? आणि तसंही तुझं माझं लग्न तुझ्या मनाविरुद्ध झालंय याची खात्री वाटते मला आता.
ठीक आहे, तू पण मात्र लक्ष देऊ ऐक. तू मला चार शिव्या दिल्या असत्यास मी निमूटपणे ऐकल्या असत्या, दोन कानाखाली मारल्या असत्या त्याही मी सहन केल्या असत्या, पण माझ्या चारित्र्यावर घेतलेला संशय मी सहन करणार नाही. मला तुझ्याबरोबर संसार करायचा नाही, मी चालले माझ्या घरी.
ठीक आहे, एवढीच जर खुमखुमी असेल ना तुझ्यात तर खुशाल जा.
हो हो, जातेच मी, मग बस हात चोळीत. ज्या घरात नवऱ्याचा बायकोवर विश्वासच नाही त्या घरात राहायचंच कशाला?
अगं ए ए ए गप.
काय समजतोस कोण तू स्वतःला?
कोण मी?
हो हो तूच. काय आहे काय तुझ्याकडे? चल मी जातेच.
अय्या, वहिनी घर सोडून जायला निघाली, तिला थांबवायला हवी. चला आपण आत्याला चार्ज करूया. आत्या, आत्या, आत्या.
काय ग चकुली, काय झालं? कशाला ओरडतेस?
दादा आणि वहिनीच
दादा वहिनीचं काय
शॉर्ट सर्किट झाला.
शॉर्ट सर्किट झालं?
हा ये तू आत ये पहिले. ते बघ, ते दोघं भांडतायत.
भांडता का आणि कशासाठी?
अगं आत्या, ते मला कसं माहित असणार? चल आपण पाहूयात पाहूयात.
चल चल.
ए मी चालले माझ्या घरी, चल चल.
हा मजा, चल निघ, चल निघ.
निघाले निघाले, जाणारच आहे मी माझ्या घरी, चाललेच मी.
हा निघ, चल चालतो.
आत्या, आत्या, पार्सल निघालं वाटतं.
वहिनी, बॅग घेऊन कुठं पिकनिकला निघालीस? चेहरा का असा? थांब जरा मेकअप कर. हा घे माझा मेकअप बॉक्स.
खड्ड्यात घाल ना तुझा मेकअप बॉक्स.
चेतना, तिच्यावर का ओरडतेस आणि ही बॅग घेऊन कुठे निघालीस?
मी चालले माझ्या माहेरी.
माहेरी?
हो,
चेतना, तुला काय वाटलं ग, संसार म्हणजे भातुकलीचा खेळ आहे? पटलं तर पटलं, नाहीतर दिलं सोडून.
अगं वहिनी, काय झालं तुला अचानक?
मी हे घर सोडून चालले कायमची.
चेतना, छकुली ही बॅग ठेव आणि ये इथे बस, गप्प शांत बस. हे बघ, काय झालं ते मला सांगशील? तू मला सांगितल्याशिवाय मला समजणार नाही ना, मी आहे ना, सांग.
आई, आमच्या संसाराला दृष्ट लागली हो.
काय दृष्ट? संसाराला पण दृष्ट लागते?
ए येडपट, गप्प बस, गप्प. चुपे बिंडोक, परिस्थिती काय आणि तू बोलतेस काय? चेतना, पोरीस नक्की सांग काय झालं. तू सांगितल्याशिवाय मला कसं समजेल? मी आहे ना.
काय दादाच्या सॅक मध्ये मेकअप बॉक्स सापडला? बाप रे, दादा आणि डबल गेम. वा रे दादा, तू तर पक्का छुपा रुस्तम निघालास.
अगे चुपे चुप, जरा परिस्थितीचा विचार करून तरी बोलत जा.
सॉरी आत्या.
चेतना, तू त्याला विचारलंस का काय झालं ते?
हो आई, मी त्याला विचारलं पण तो नीट काही सांगतच नाही. उलट माझ्या चारित्र्यावर संशय घेतो तो.
काय वहिनी, म्हणजे तू पण त्यातली आणि कडीला वाचली.
छकुली,
चेतना, गप्प बस. चुपे बिंडोक, त्या डोक्यात काय बटाटी भरली आहेत का चाराने पडलेत तुझे? जरा शांत बस.
ठीक आहे, राहिलं.
चेतना थांब, मी बघते काय करायचं ते. हा चेतन, अरे चेतन जरा बाहेर ये.
काय झालं आई?
काय रे, तुला काहीच माहिती नाही? ही चेतना घर सोडून निघून चालली, तू तिच्या चारित्र्यावर संशय घेतलास ना?
हो आई, मी घेतला संशय, पण तिने आणि माझ्यावर संशय घेतला म्हणून मी संशय घेतला तिच्यावर.
अरे तुझ्यावर तिने संशय का घेतला? तू बाहेर काहीतरी शेण खाल्लंस ना कुठेतरी? घरात सोन्यासारखी बायको असताना बाहेर उकिरडे का फुंकता? मन भरत नाही का?
आई, तू समजतेस असं काहीच नाही, फक्त माझ्या.
थांब, पुढे काही एक बोलू नको. छकुली जा, याचे सॅक घेऊन ये.
बोल आत्या. हा आत्या थांब, आता आणते.
आई शपथ, नवीन मेकअप बॉक्स दादाने कोणासाठी आणला असेल? वहिनीसाठी तर नाही? म्हणजे दादाच जाऊ दे, आपल्याला काय करायचंय? पण असं नाही, आपल्याला कळायलाच पाहिजे. वाव, एवढा भारी मेकअप बॉक्स. दादा, ए दादा, खूप महाग असेल ना रे हा?
अरे चेतन, हा मेकअप बॉक्स तुझ्या सॅकमध्ये आला कुठून?
अगं आई, खरंच मला नाही माहित हे कुठून आलंय.
छकुली, दे ती सॅक इकडे. चेतन, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. ही सॅक तुझी ना? मग त्यात हा मेकअप बॉक्स आला कुठून आणि तो कोणासाठी होता? जे असेल ते स्पष्ट आणि खरं सांग.
अरे दादा, घाबरतोस काय? कोणावर तरी प्रेम करतोस ना, मग सांगून टाक खरं काय ते.
अगं छकुली, तू शांत बस, उगाच आगेत तेल ओतू नकोस.
बरं बाबा, नाही होत, पण वहिनीचे कान आतुरलेच सवतीचं नाव ऐकायला. एकदा का तिचं नाव कळालं की बघ आम्ही काय करतो ते. नाही तिच्या झिंजा धरून तुझ्या पायाशी आपडलं तर लक्षात ठेव, नाव नाही लावणारी छकुली.
आई शपथ, कुठला विषय कुठं चाललाय. चेतना, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये ना? मग उचल बॅग आणि लाग चालायला.
ठीक आहे, जाते मी.
ठीक आहे, जाते मी. कुठे जाणार? माहेरी? जशी काय तुझी भाऊजाई तिथे वाटच बघते, कधी येते कधी येते. तिथे काय तुझा अभिषेक घालायचा आहे? ठेव ती बॅग, दे इकडे.
अगं आई, तिला थांबवू नकोस, तिचा माझा संबंध संपलाय.
काय समजतोस रे तिला? ती ह्या घरची लक्ष्मी आहे ना? तुझ्या बरोबर लग्न करून ती सन्मानाने या घरात आली ना, का पळून आली?
ठीक आहे आई, माझा निर्णय मी बदलते. तुमच्यासारखी खंबीर सासू माझ्या पाठीशी उभी असेल तर अशा वाहवत चाललेल्या नवऱ्याला ठिकाण आणायला फारसा वेळ लागणार नाही.
अगं आई, हिनं आपल्याला फसवलंय. हिला श्रीमंत मुलाशी लग्न करायचं होतं, पण हिच्या आई बाबांच्या दबावाखाली हिनं माझ्याशी लग्न केलंय.
काय सांगतोस दादा, वहिनीने तिच्या मनाविरुद्ध तुझ्याशी लग्न केलं? आई शपथ वहिनी, तू तर खाली मुंडी पाताळ धुंडी निघालीस. का माझ्या दादाला फसवलंस?
छकुली, लायकीत राहा, थोबाड फोडीन तुझं.
छकुले, तुला किती वेळ का सांगितलं गप्प रा गप्प रा.
अगं आई, छकुलीचं तोंड बंद करून सत्य काय बदलणार नाही.
सत्य? कसलं सत्य? संशयांचं कुंभांड तू माझ्यावर रचलास. माझं काय अफेअर आहे हेही तूच ठरवलंस. माझ्या आई वडिलांनी माझ्या विरुद्ध लग्न ठरवलंय हेही तूच ठरवलंस.
काय समजतोस काय तू स्वतःला? स्वतःला वाचवण्यासाठी घाणेरडे आरोप करताना लाज नाही वाटली तुला? आई वडिलांची शिकवण विसरलास तू? थोडे जरी शिल्लक असतील ना तर ह्या मेकअप बॉक्सचं सत्य उघड कर. एका पायावर तुला घटस्फोट द्यायला तयार आहे मी.
ऐकलंस आई, जिच्यासाठी तू माझ्यावर हात उगारलास ती आज मला एका पायावर घटस्फोट द्यायला तयार आहे.
तू तिच्या आत्मसन्मानाला ठेस पोचवलीस, तिच्या चारित्र्यावर संशय घेतलास. नुसत्या संशयाने तिच्यावर आरोप कसा रे करू शकतोस तू?
बरोबर आहे तुझं, मी हिच्यावर आरोप केला, पण हिने काय केलं ठाऊक आहे तुला? नाही ना? मग ऐक. अगं आई, हिनं माझ्यावर संशय घेतला, मी हिच्यावर संशय घेतला, मान्य आहे मला. पण हा मेकअप बॉक्स माझ्या सॅक मध्ये कसा आणि कुठून आला हे ठाऊक नाही मला, खरंच माहित नाही. आणि ह्या मेकअप बॉक्स मध्ये हिला तिची सवत दिसली, मला नको नको ते बोलली, नाही नाही ते आरोप लावले. पण आई, तुझे आज संस्कार माझ्यावर आहेत ना, म्हणून मी हिला काही बोललो नाही, नाहीतर हिची कधीच खांडोळी करून टाकली असती. काय ग, तू घटस्फोटाची धमकी कुणाला देतेस? मला? अगं तुझ्यासारख्या बाईसोबत संसार करण्यापेक्षा मीच तुला राजी खुशीने घटस्फोट देतो.
चुप, एकदम गप्प, एक शब्दही पुढे बोलायचा नाही. तुमच्या दोघांचाही शहाणपणा मला समजला. आणि काय रे, तुला घटस्फोट हवाय?
हो आई.
ठीक आहे चेतना, तू तर घटस्फोटासाठी उतावीळच आहेस. मग आणा ते घटस्फोटाचे पेपर. विभूती बनवते त्या पेपरांची आणि ओतते तुमच्या नरड्यात.
अय्या आत्या, खरंच यांना विभूती पाजायची? मग काय होईल?
अगं छकुली, अगं यांच्या उरावर संशयाचं भूत बसले ना, मग काय करणार?
अय्या खरंच आत्या, यांच्या उरावर भूत बसलंय? पण तुला कसं समजलं? म्हणजे तुझ्या अंगात वारा बिरा येते की काय? ओके ओके, म्हणजे यांना विभूती पाजली की भूत पळून जाईल, बरोबर ना आत्या?
छकुली, धन्य ग बाई तू आणि धन्य तुझे ते विचार.
हो ना, तरी सगळे मलाच बोलतात. जाऊ दे चल, पण मी काय म्हणते, एवढं सगळं केल्यानंतरला हे शांत होतील ना दोघं, भांडणार नाहीत ना? मग ठीक आहे.
परमेश्वरा, काय नक्षत्रासारख्या जोड्या बनवल्यात आणि माझ्या पदरात टाकल्या. ही जोडी नंबर 1, फाटक्या कानाची, निव्वळ अक्कल शून्य, चेतन आणि चेतना. अरे तुम्ही जनावर आहात का माणसं? चेतना तू,
काय झालं आई?
चेतना मला सांग, त्याच्या सॅगमध्ये मेकअप बॉक्सच्या अलावा तुला काही सापडलं का? त्याच्या बोलण्यात काही फरक जाणवला का?
नाही नाही आई,
नाही ना? म्हणजे याचा अर्थ तुझ्या मनावर पूर्ण संशयाने ताबा मिळवला आणि तो संशय तुला घटस्फोटापर्यंत घेऊन गेला आणि मी पण तुला मूर्खासारखी साथ दिली.
सॉरी आई, पण खरं सांगू तुम्हाला, चेतनच्या सॅकमध्ये मेकअप बॉक्स पाहून मी खूप खुश झाले, पण तो माझ्यासाठी नाहीये हे पाहून मी खूप हायपर झाले. पण नंतर आमच्या शब्दाने शब्द वाढत गेला. सॉरी आई, पुन्हा अशी चूक करणार नाही.
ठीक आहे, सॉरी चेतन, तुझी चूक नसताना तुझ्यावर मी हात उचलला.
हो आई, पण तू हे मुद्दाम नाही केलंस.
अरे चेतन, पण तू निर्दोष होतास ना, मग हिच्यावर राग का काढलास?
तुला खरं सांगू आई, मला ही नको नको ते बोलत गेली, म्हणून माझ्या रागाचा पारा वाढत गेला.
एक मिनिट आई, केतनचा फोन आहे.
हा घे.
हॅलो केतन, काय कामावरून निघालास? हां ठीक आहे, पण आज येताना माझी वस्तू आणल्याशिवाय यायचं नाहीस. नाही आणलीस तर लक्षात ठेव, काय करीन, उपाशी मारीन. काय कालच आणलीस? कुठं आहे मग? दादाला मेसेज केला होतास? मग मला का नाही कॉल केलास? अरे त्या मेकअप बॉक्स मुले आई घा, सॉरी सॉरी सॉरी, ठेव फोन, आल्यावर बोलू आपण. आई शपथ.
ए थांब, केतनने मला मेसेज पाठवलाय, मी वाचून दाखवतो. चेतन घाईघाईने छकुलीसाठी आणलेला मेकअप बॉक्स तुझ्या सॅकमध्ये ठेवला आहे, तरी तिला तो दे.
अरे बाप रे, उशिरा का होईना पण त्या मेकअप बॉक्सचा प्रश्न सुटला.
वा, असा कसा प्रश्न सुटेल? त्या मेकअप बॉक्स मुळे घरात महाभारत घडलं, त्याला त्याची जागा द्यायलाच पाहिजे.
असं कसं छकुली?
थांबा दादा, वहिनी जवळ या. ह्या माझ्या मेकअप बॉक्समुळे तुमचा संसार मोडण्याची वेळ आली, तर हा मी तुम्हाला सप्रेम भेट म्हणून देते, तुम्ही याचा सदिच्छ स्वीकार करा.
शाबास छकुली, या दोघांच्या भांडणाचा शेवट तू गोड केलास. धन्य तुझा.
Makeup box.
Makeup box.
एक मिनिट थांबा, अजूनही तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे?
नाही आई, आमचा गैरसमज झाला होता, चुकलो आम्ही.
हो आई, चूक झाली आमची, आता घटस्फोट घेणे नाही.
आता घटस्फोट घेणे नाही.